बीड जिल्ह्यात दररोज धक्कादायक घटना घडत आहेत. कधी हत्या तर कधी अपहरण. या घटनांमुळे बीड गुन्हेगारांचा हॉटस्पॉट बनलाय की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशातच बीडमधून आणखी एक हादरवणारी घटना समोर येते. एका नवविवाहित दाम्पत्यानं गळफास घेत आत्महत्या केली. 2 महिन्याभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. मात्र अचानक दोघांनीही आयुष्य संपवल्यामुळं परिसरात खळबळ उडाली आहे. लग्न झाल्यानंतर हे जोडपं पुण्यात राहायला गेलं होतं. मात्र काही दिवसानंतर त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला होता. वाद झाल्यानंतर हे जोडपं पुन्हा आपल्या मूळ गावी केतुरा इथं परतले. केतुरा इथं परतल्यानंतर पुन्हा त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला. शुभांगी अक्षय गालफाडे या नवविवाहित तरुणीनं 2 मार्चला दुपारी 3 वाजताच्या दरम्यान राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. तर अक्षय गालफाडे यांना पत्नीच्या कुटुंबानं धारेवर धरलं. दुसऱ्या दिवशी पती अक्षय गालफाडे यानं देखील पहाटे 5च्या दरम्यान लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. या प्रकरणात दोघांनी आत्महत्या का केली याचा शोध सुरू असून घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे.